छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
पोलीस स्टेशन हद्दीमध्ये काटेपूर्णा तलावमध्ये अकरा सप्टेंबर रोजी दुपारच्या सुमारास एका सत्तर वर्षीय अनोळखी वृद्ध महिलेचा कुजलेल्या अवस्थेमध्ये मृतदेह आढळून आलाय. बोरगाव मंजू पोलिसांनी ओळख पटवण्याचं आवाहन केलंय. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार तीर्थक्षेत्र चंडिकादेवी मंदिर नजीकच्या काटेपूर्णा तलाव पात्रात पाण्यामध्ये तरंगत असलेल्या अनोळखी महिलेचा मृतदेह गुराखी यांच्या दृष्टीस आलाय. सदर घटनेची माहिती मिळताच बोरगाव मंजू पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आहे. दरम्यान नदीच्या पात्रात कुजलेल्या अवस्थेतील सदर मृतदेह बाहेर काढण्यासाठी वीर भगतसिंग आपत्कालीन पथकाचे योगेश विजयकर, विजय मालटे, शहाबाज शहा, शेख नझीर, दिनेश श्रीनाथ, मोहन वाघमारे, ईश्वर हरणे, अक्षय मोरे, सय्यद मजीद, शेख मोईन, संत गजानन महाराज बहुउद्देशीय संस्था मूर्तिजापूर आमदार हरीश पिंपळे यांच्या सूचनेवरून निलेश उर्फ बादशाह नारू अण्णा, बोरेगाव मंजू पोलीस स्टेशन उमेश पुरी, अजिंक्य हळदे यांच्यासह पथकाच्या सदस्यांनी मदत केली आहे. दरम्यान सदर मृतदेह कुजलेल्या अवस्थेमध्ये मृतदेहाची ओळख पटेल असे घटनास्थळी काही आढळून आले नाही. पोलिसांनी घटनास्थळ आणि मृतदेहाचा पंचनामा करून मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी अकोला येथील शासकीय रुग्णालयामध्ये दाखल केलाय. सदर अनोळखी मृत महिला कुणाच्या ओळखीची किंवा नातेवाईकांची असेल तर बोरगाव मंजू पोलीस स्टेशन येथे संपर्क साधावा असं आवाहन करण्यात आलंय. तर पुढील तपास ठाणेदार अनिल गोपाळसह पोलीस करताय. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी नितीन टाले, अकोला.